रेसिपीसाठी लागणाऱ्या साहित्य आहे बघा इकडे सर्व दिलेलं आहे. आणि कोकणात मोस्टली ना हे थंडीच्या महिन्यामध्येच असा हा पोपटीचा प्रकार केला जातो. तुमचं स्वागत आहे कोकणातील आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर म्हणजे आज आम्ही बनवतोय गावाकडे मोंगा, म्हणजे त्याला आम्ही बोलतो पोपटी.
पोपटी.
हां सचिन बरोबर, पोपटी बोलतो.
पोपटी पोपटी बोलतो पोपटी.
तर पोपटीचे साहित्याने आम्ही चालतोय आता खेडला. काय काय आणणार ते मला नाही माहिती. नानू तुला माहिती आहे ना काय लागतं?
चला, पावटा, चिकन, बटाटा,
पावटा, बटाटा, काय बटाटा, चिकन बिकन सर्व काय,
अंडी लागतात अंडी.
अंडी.
अंडी, ओके.
आणि भांबरूट पण मस्त एक एक नंबर मेन मेन
भामरूट, मेन भामरूट आहे. भामरूट म्हणजे काय असतं ते सांगणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप छान असा व्हिडिओ होणार आहे. तर चला म्हणजे, तर हे बघा आपल्याला मडकं पाहिजे. तर मेन म्हणजे पोपटी बनवायची तर मडकं लागतो. मी मडका घेण्यासाठी आलो, नवीन असे मडके. काका काय प्राईस किती आहे हो काका?
130 आणि 150, त्याच्यात 6 किलो राहतं सगळं आणि ह्याच्यात 3 किलो.
अच्छा अच्छा ओके. हा 130 आणि 150 रुपये, 6 किलोचा आहे. ह्याच्यावर मोठा साईज हां दाखवा ना, मोठी साईज जरा थोडी.
है ना, 10 किलो भरणार आहे
हां हां तेवढी दाखवा, 10 किलोचा पण दाखवा.
ना तुमचं 10 किलो आहे काय?
हो हो हाय, मोठीच आहे, मोठी बनवायची पार्टी.
मटेरियल
हे बघा मग आपला असा, हां हे बघा, हा हाय बघा, हा कितीवाला आहे?
180, 10 किलो.
अच्छा ओके, बघा हा मोठा आहे, एकदम बेस्ट साईड आहे.
तर ह्याच्यावर मोठं, ह्याच्यावर मोठं येतं 8 11 लास्ट लास्ट.
ओके, हा लास्ट साईड आहे. ओके ठीक आहे. मडकेत मडके आम्हाला मडके भेटत नव्हते. मेन म्हणजे मडका आपल्याला लागत असते ते, तर आपला मडका आपण घ्यायचा आपल्याला. चला आपण हा मडका बुक केलेला, म्हणजे एक केलं घेतलेला आहे आपण 150 रुपयामध्ये. हा मोठा नाही, हा 10 किलो जास्त होते, म्हणजे एक 6-7 किलोचे आपल्याला बसेल तेवढं. चला ठीक आहे, म्हणजे हा घेऊया आपण आता. चिकन न्यायला आम्ही आलो आहे मोऱ्यांच्या चिकन सेंटर ह्याच्यावरती, दुकानावरती. बाकी काय रोहित काय बोलतो ओके? संजय आता तिकडे आहे, जरा बिझी आहेत ते, आज बुधवार असल्यामुळे ना बिझी आहेत खूप. त्यांना घ्या बाहेर, आत बाहेर. 2.5 किलो चिकन पाहिजे आम्हाला. हां
अडीच.
30 बस बनवतोय रोहित, बोलला चल ठीक आहे 30 बस. झोपून उठले आता आणि आलाय दुकानामध्ये. संजय दादा नमस्ते, काय बाकी कसं आहे?
नमस्ते नमस्ते भाई,
एकदम मस्त ना?
काम आहे
हां घ्या कोंबडी
40 रुपये.
आणि अंडी पाहिजेत 1 डझन.
आणि किती पाहिजे अंडे? 40 रुपये देऊ.
आमचे मोरे चिकन सेंटर बरोबर ना? कसा कोंबडी कापतोय बघा, गप्पा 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 गप नुसते रपा रप रपा रप. हा स्पीड बघा भाई, स्पीड बघा. <laughs> सावकाश सावकाश,
पूछे तो कितना किलो लेना है?
एक नंबर एक नंबर. रेसिपी ते आपण तयार केलेले आहे, सर्व काय मार्केटमधून आपण आणलेलं आहे. चिकन सर्वप्रथम आपण घेतलेलं आहे, 3 किलो हा चिकन आहे आपल्याला इथे पाहायला भेटतोय. त्यावरती मसाला, अद्रक पेस्ट आहे, बटाटी पण घेतले तिकडे. आणि दुसरं आहे ते इकडे ओवा, ओवा मेन लागतो रेसिपीसाठी. आणि हे इकडे ते मके, दुसरे आहे ते अंडी इकडे आहेत, अंडी आपण 1 डझन घेतलीत. आणि हे इकडे भामरूट, मेन म्हणजे हा भामरूटशिवाय पोपटी होऊ शकत नाही, त्याचा स्मेल आहे ना लय सुंदर मस्तपैकी येतो. आणि हा येतो जाडा मीठ, जाडा मीठ लागतो, बारीक मीठ नको टाकू पोपटीमध्ये. आणि इकडे आहे तो दही, मॅग्नेटसाठी दही आपण केलेलं आहे, आणलेलं आहे. हे बघा हा चिकन मॅग्नेट करायचं आहे. आणि ही पावटा म्हणजे वाल त्याला बोलतो ना, वाल, ती बघा ही आणलेली आपण, एक 2.5 किलो आहे अशी.
मस्तपैकी अशी ही रेसिपी आणि पुढे आहे तो मडका आपला काळा कलरचा. रेसिपीसाठी लागणाऱ्या साहित्य आहे बघा इकडे सर्व दिलेलं आहे. तर एक 6-7 किलोची अशी ही आपल्याला पोपटी आपल्याला तयार करून आज होणार आहे आपली. माझ्या येणार आहे धमाल मस्ती, सर्वजण आज मित्र परिवार येणार आहे. कारण की हा व्हिडिओ आहे तो कोकणातून आहे, गावाकडचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ हा आवर्जून पहा. चला रेसिपीला आपल्या सुरुवात करूया इथून. जरा चिकन आपला जरा पीस आहेत ना मोठे मोठे झाल्यामुळे ना सचिन इथे चिकन बारीक करण्याचं काम चालू आहे इकडे सचिनचं. थोडं बारीक म्हणजे केलं तर कसं मसाला पण व्यवस्थित लागू शकतो असा. पीस मग जरा पीस मोठे मोठे झालेत, त्याला मस्तपैकी धुवून घ्यायचं नंतर असं 2-3 वेळा असं. चला ठीक आहे. चला चिकन मॅग्नेट करण्याचं काम चालू आहे, सचिन करतो इकडे. सचिन ह्या टायमाचं कुक सचिन आहे, पोपटी बनवण्याचं काम सचिनकडे आहे. सर्व आपण टाकले अद्रक पेस्ट, मसाला आपण घरगुती ते तिखट मसाला पण टाकलेला आहे. आणि थोडं आपण चवीनुसार मीठ पण टाकायचं आपल्याला. शैल्या तिकडे मक्के सोलतोय, मक्के आपण आणलेले आहेत, मक्के पण टाकायचे आहेत आपल्याला. असा हा मॅग्नेट केल्याच्या नंतर आपल्याला अर्धा तास असा फ्रीजरला लावून ठेवायचा आहे. हे बघा आपण पोपटी तयार करतो, त्या सर्वप्रथम आपल्याला ना थोडासा छोटासा खड्डा असा खालती करायला लागतो. त्याच्यानंतर शेणपूर टाकायला लागते खालती, त्यानंतर थोडेसे निकार टाकायचे, त्याच्यानंतर तो मडका असतो तो उलटा फिरवायचा. त्याच्यामध्ये बघा एक सर्व रेसिपीज आपली तयार झालेली आहे इकडे. फक्त त्या मडक्यामध्ये सर्व या चिकन विकन, बटाटी, अंडी, हे शेंगा पण भरायच्या आहेत. इकडे मका, भामरूट, या सर्व गोष्टी या मडक्यामध्ये टाकायच्या आहेत. आपला जुगाड बघा कसा लाईट लावली इकडे. आपण आहोत रानामध्ये, छान असा आपला 31 तयार होतो गावी इकडे. हे बघा पेंड्याचं जुगाड पण झालेलं आहे इकडे. पेंडा मेन लागतो, पेंडा गवत असं नुसती उडवीवरून हो आणले रस कडून नुसता असा रास कडून आणले. एक 7-8 पेंडे आणले, हे बघा किती आणले. चला सचिन लेवल लावायला घ्या आपल्या मडक्याला आता. हां मस्तपैकी हा नानूच लावल लेवल, नानूचं भारी काम आहे. नानू हा दुसऱ्या नानू बनवतोस ना तू? हां लाव रे तू, मस्तपैकी लावतोस. चल ठीक आहे, जा इकडे आपण मस्तपैकी लावूया आपण हा लेअर एक एक. हे बघा जे आपण ना शेंगा वापरलेत ना त्या पावट्याच्या शेंगा, त्या आपल्याकडे हा पूर्ण मळ्यामध्ये आपण आहोत. आणि ह्या पूर्ण पावट्याच्या शेंगाच्या मळा आपल्याला पाहायला भेटतोय बघा. ह्याच्यावरतीच आपण शेंगा काढलेल्या आहेत आणि ते आपण पोपटीसाठी वापरलेले आहेत. हे बघा इकडे पण आहे, हा पूर्ण पावटाच आहे आपला, पावटाच्या शेंगाच्या पूर्ण मळा आपल्याला पाहायला भेटतोय. चला मंडळी आपला आता मडका भरायला सुरुवात करूया. भामरूट सर्वप्रथम आपल्याला भामरूट लावायचं आहे. हां भामरूटचा थर चांगला लावायचा आहे एकदम.
असं असं लावा, असं असं गोल.
बस जास्त पण भामरूट नको टाकायला. मस्त झालं आता. आता ह्याच्यावर
जरा त्याच्या शेंगा टाक, शेंगा.
चला ठीक आहे, थोडा पहिला शेंगांचा थर. हे बघा शेंगा एक दोन तीन थर द्यायचेत आपल्याला असे मस्तपैकी असे पावट्याच्या शेंगा. बस ना एक थर, बस झालं एक थर. आता याच्यावर एक बटाटा टाकूया, बस झाले. आता हा आपण मॅग्नेट केलेला चिकन टाकूया मस्तपैकी असं. ठीक आहे, आता अंडी टाकूया ना, अंडी टाकूया आता. आणि थोडा ओवा पण टाकायचा, ओवा टाक थोडा. ओवा हा चांगला ना पोटासाठी चांगला असतो. जबरदस्त अंडी आपली आहे ती एक डझन अशी अंडी आहेत. बस झाले ना, एक अंड्याचा एवढा थर बसला. आता मके नाही भांबरू टाकूया, त्याच्यावरती मका टाकूया. मका टाकायचा आपल्याला, मका मका पण जबरदस्त असा लागतो. चला मक्याचे ओवा मारू, एक एक थर झाला की ओवा टाकायचा.
हो मार ना वरती.
आता
आता हे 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 टाक, शेंगा टाक.
थांब थांब, साईडनी टाकू दे मला असं.
दोन साईडने बघा.
हो मेन साईडनी पाहिजे नाही तर करपला ना वाट लागेल. हा मेन लावायला यायला पाहिजे आपल्याला.
आमलेट होईल नाही तर.
ठीक आहे, आता ह्याच्यावरती शेंगा टाकायच्या आपल्याला.
शेंगा बरं आहे, बराच विषय.
शेंगा भरपूर आहेत अजून.
आणि
फुटायचा ना,
मला माहिती आहे ना, खालीच टाकावं शेंगा बरं.
दाबून भरायचा नुसतं असं दाबून मार काय आपल्याला.
दाबून बाहेर नाही तर फोड
हो मग फडका फुटायचा नाही तर.
अंडे जाते आमलेट होईल. माडका खालून दाबायचा ना, वरून दाबायचा, खाली फाड धाड करून फुटायचं.
आणि वर जो आमलेट व्हायचा इकडं आमलेट बघ आता ते राहू दे थोडं राहू दे.
काय करतो माहिती आहे का? भांबूड आहे ना भांबूड, तूच कडेला मारला कुठे
हां मारलाय इकडे साईडला मारलाय.
मार तिकडे, तशी शेंगा टाकल्या तिकडे. आता गेल्याने हातात मडका फुडेल. आता ओवा मारा,
मीठ टाक जरा. आता काय टाकू?
ओवा मार, ओवा ओवा मार, टाक ओवा. भरायचं बाकी आहे.
बटाटे टाकू का?
ते आपला हा मडका भरून झालेला आहे मस्तपैकी, दाबून बिबून चिकन भरलेलं आहे नुसता हवा देत का. 7 ते 8 किलोच्या पेक्षा आपल्याला मडका जास्त दिसतो चिकन त्याच्यामध्ये खूप आहे असं मटेरियल. आता वरती भांबरूट भरण्याचं काम चालू आहे इकडे असं. आणि कोकणात मोस्टली ना हे थंडीच्या महिन्यामध्येच असा हा पोपटीचा प्रकार केला जातो. ॲक्च्युली रायगडची ही रेसिपीज आहे, पण आपल्या कोकणामध्ये पण हे केलं जातं. कोकण हा एक रायगडच झाला, रायगड जिल्ह्यामध्येच येतं. त्यामुळे आपण आज केलेली आहे ही रेसिपी. सचिन बघा तिकडे काय करतोय, बावळटासारखा नुसता मोबाईल घेऊन नुसता व्हॉट्सअप चालू करतोय बघा.
हा
जेवढा भांबरूट टाकू ना तेवढा स्मेल चांगला येत असं. हे बघा, ठीक आहे ना एवढं. चला मडका इथे पलटी मारतोय आपण, इथे असा पलटी मारायला लागतोय बघा.
अरे वरून दाबा आणि तो फोडून
हां, आणि जो फोडून टाका एकदा झयांडी करून टाका, शाप वाटोला करून टाका.
इकडे गेला.
ठीक आहे, चांगलं झालं आहे, व्यवस्थित. हा व्यवस्थित मेजरमेंट टेप टेप आणि टेप आण इकडे, मेजरमेंटची टेप आण, लेवल लेवल घे, लेवल घे.
टेप टेप लाव, टेप लाव, टेप लाव. हा ठेव, ठेव, ठेव.
चला ठीक आहे, एका लेवलमध्ये आलं आहे.
लसूणचं
ठीक आहे, आता इस्तो करा, इस्तो पेंडा लावा पेंडा.
माती टाकून रे.
हां एक नंबर मस्तपैकी असं मातीमध्ये जायला पाहिजे असं. किती मिनटं तरी? अर्धा तास, अर्धा ते 20.
अर्धा पाऊण तास ठेवा लागला आता.
हां 20 तर जरा कमी जास्त असं ठेवायला लागतो. होली करतात, होली तयार बघा, लाकडं बिकडं साईडला लावले.
होली होच्चो होच्चो.
होली होच्चो, आता होली पेटवतील आता. हे बघा मस्तपैकी झालं इकडं, लाकडं बिकडं लावलेत मडक्याच्या साईडने अशी सुकी लाकडं. नंतर हा आपल्याला पेंडा लावायचा साईडने. टाका जो काट्या बिट्या मोडा आता.
काठी मोंगा लागता.
हां या या मोंगा लावतो, या या. चल शुभम, होली नेसव लवकर. होली नेसवतो इकडे, जो आता होच्चो होच्चो करायचा आहे.
पेंडा लागतोय होलीला आमच्या.
पेंडा आमचा आता होली इथं पेटली इथं मस्तपैकी पेटणार आहे.
थांब थांब नंतर. त्याला शिकतोय का नाही?
बस झालं, नंतर थोड्या थोड्या लाव ना काट्या.
नंतर अर्धा अर्धा पेंडा नंतर टाकूया.
हां सर्वच काट्या नको लाव आता, नाही तर जास्त धक लागेल, ते विस्त होईल. होच्चो करा आता.
बस बस घेते.
हे बस एवढा नुसता घाटाच्या घाटात नुसता टाकला ना, जाम भारी नेसवलेले होलीला.
बस बस बस. होली होच्चो होच्चो. माती सांगा काय
आला.
आणला आणला आणला.
हा शाईला नांदा सुमडीत कोंबडी येतो बघ, शाईला बघ, सांगत नाही.
बोल का नाही?
पेटवा पेटवा, चला आता मस्तपैकी असा पेटणार आहे. चला झालेली आपली इथे शिकोटी आपली, म्हणजे होळी पेटवलेली इथे आता.
बघितले.
अरे सचिन कधी होते आपला मोंगा? ए भाई यार वाजला 1 तास झाला इकडे, सर्व आशेवर, ते सर्व आशेवर बसले तिकडे बघा.
जाळून टाकेल.
हा पण जेवण आले, आपण जेवण आले, सर्व जेवण आलेत. आता मोंगा संपणार कसा आमचा इकडे? ए हा हा उपाशी आहे आणि मी पण उपाशी आहे इकडे, आम्ही दोघं उपाशी आहोत, सर्व बाकी जेवण आलेत.
मीच उपाशी आहे.
मग रटवणार कधी काय माहिती हा मोंगा, पोपटी कधी खाणार काय माहिती.
आणि
पोपटीचा मालक बसलाय कोपऱ्यात तिकडे.
इकडे आमची फाटीच भेटत नाहीत पण इकडे या पोपटीला थंडी इकडे गावाला मॉप आहे.
थंडी मॉप पडले थंडी.
कुणी एकान पण स्वेटर घातला नाही आणि थंडी बोलतात मॉप भलाय. फायनली अरे चप्पल जवळ, अरे चप्पल जो करपाटल मस्तपैकी आपला मोंगा झालेला आहे इकडे तयार. एक तासाच्या नंतर मस्त अंडी बिंडी आणि वा खमंगा असा वास कसा आहे. बंटी आता पलटी मारतोय, पण आमचा एक मडका गेला, फुकट गेला, कामातून गेला, फुटला खाली मडका.
त्याला करू
हा जो टाकशील अंगा बिंगा बघा,
गेला.
हा कडाक कडाक एक ना
याला बघ काय नाही.
मडक्याचा पण आवाज लागायला लागला, डुबुक डुबुक. बघा इकडे काय आला बाहेर. एक नंबर, एक नंबर भाई, एक नंबर बंटी. हा हा
कोंबडी कोंबडा बांधा
सही सही.
आणलाय.
अंडा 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 टाक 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 इकडे टाक. चला फायनली आपली ही पोपटी इथे तयार झालेली आहे आणि सर्व आता खाण्याच्या सर्व ह्याच्यामध्ये आहेत, दंग आहेत, सर्व खात आहेत.
दंग आहेत,
हां थोडीशी पाळाबाजूला काढण्याचं काम चालू आहे, तो बंटी काम करतोय.
नाही ना.
हे बघा इकडे सचिन बघा नुसता पहिला खायला सुरुवात केला त्याने. हे बघा कसा खातोय तिकडे. ए कशी आहे टेस्ट, कशी आहे टेस्ट सांगा भाई एकदम.
टेस्ट मस्त एकदम आहे.
हा मसाला बिसाला सर्व लागलाय ना जक्कास एकदम.
जकास.
हे बघा या मंडळी आमच्या गावाकडची पोपटी खायला रात्रीची वेळ वाजले 10:30 वाजलेत आणि तिकडे लिंबू पण कापतो शाईला
चल चल, ती प्लेट आहे इकडे, ती प्लेट आहे सचिन, ठेवून ते ना. लिंबू कापू दे,
जबरदस्त मस्तपैकी.
लिंबू घ्या.
टाक लिंबू इथेच ठेव.
चला मंडळी फायनली आपण मस्तपैकी पोपटी अशी खाल्लेली आहे इकडे, शाप फडशा पाडलेला आहे सर्व असं. तर पोपटीचा व्हिडिओ आपण हा इथे थांबवतोय. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, म्हणजे सबस्क्राईब करा. चला मंडळी बाय, धन्यवाद.